आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
Blackmail करतात, आमच्या ताईला आणा, मत तर आम्ही देणार आहे, आम्हाला ताईला बघायचं. आणि या दसरा मेळाव्यानंतर तर एवढा लोकांनी मला फोन केले की यावेळी प्रचाराला तुम्ही यावंच लागते. मी एवढ्या सभा महाराष्ट्रभर घेते, कारण आता मला निवडणूक नाही ना, परळी भावाला दिल्यामुळे मला निवडणूक नाही, त्यामुळे मी मोकळी आहे. तशी निवडणूक असताना मी सभा घेत होते, राज्यभर मी सभा घेत आहे आणि मतं लोक देणारच आहेत. पण काही ठिकाणी असं आहे की ताईंना आणा, आम्हाला ताईंचं भाषण ऐकायचंय, बायकांना येता येत नाही सगळ्या कार्यक्रमांना, आम्हाला ताईला बघायचंय. एवढे फुलं टाकले तुम्ही माझ्या अंगावर, मला ओळखू तरी येईल का मी तुम्हाला? इतका जेसीबीनी फुलं, हाताने फुलं, सगळ्या महिला रांगेत उभ्या असतात, त्यांच्या हातात फुलं दिले की त्यांना एवढंच माहित असतं ताई आले की ते फुलं टाकायचे, ते मन लावून नेम धरून असे बसलेले असतात. त्यांना टाकायचे म्हणजे त्यांना हे नाही लक्षात येत की ते व्हायचे. तोंडावर माझ्या फटाफट फुलांचा मारा. अरे लोकांना खोटं वाटेल की इतकं प्रेम लोकांचं आहे की फुलांचा मारा. माझ्या शिवशक्ती परिक्रमा जी मी केली, महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठांमध्ये गेले, त्या शिवशक्ती परिक्रमा झाल्यानंतर माझ्या सगळ्या अंगावर नीळ उठले होते. नीळ कसे? फुलं मारल्याने. फुलं मारायचे पोरं लहान लहान जेसीबी मधून दनादन फुलं मारायचे. मी म्हणाले पाकळ्या मारा, नाही नाही पाकळ्या कमी होतात, फुलांना आम्हाला मारायचे. म्हणजे अक्षरशः माझे काळे निळे सगळ्या असे फुलाचे वरण पडले होते. आणि हे प्रेम आहे तुमच्या सगळ्यांचं, हे पुण्य आहे मुंडे साहेबांचं. किती किती मला आज आनंद वाटतो की हे लोकांचं प्रेम आहे. खरं सांगू, राजकारणात एवढं प्रेम मिळवणं सोपं नाही. राजकारणामध्ये जे बोलेल ते करणं सोपं नाही. राजकारणामध्ये आपलं सगळं नाव, आपलं आपण असा एक आदर्श बनून राहणं सोपं नाही आजकालच्या काळात. एक तर मीडिया एवढा स्ट्रॉंग झालाय, सोशल मीडिया स्ट्रॉंग झालाय, मोबाईल झाले, कोणी पण आपण बोलतोय, लिहितोय, छापतोय की लगेच सगळे बूम घेऊन तुमच्या मागे. त्यांना आपण चांगलं काम करतोय देखवत नसतं लोकांना सुद्धा, आणि त्यामुळे असं प्रेम, एवढं कौतुक हे खरंच माझ्यासाठी फार मोठं भाग्य आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायला मिळालं हेही फार माझं मोठं भाग्य आहे. कारण मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री होते, महिला बाल विकास मंत्री होते, तेव्हा सुरेश खाडे साहेबांच्या मतदारसंघात किती आपण निधी दिला, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, आणि हे तर गोल्ड मॅनच आहेत, मी तुम्हाला पाहिलंच नाही. सुरेश, तुम्हाला काही कमी पडलं तर घ्या तिकडून. तुमच्याकडे जे अंगावर घातलं तेवढंच आहे, अजूनही घरात आहे. हा, माझ्या आशीर्वादाचं एवढं सोनं मिळतं, मी स्वतःलाच आशीर्वाद देते. गोल्ड मॅन आहे ते तर.